नमस्कार मित्रांनो, सध्या आपण टीव्हीवर, बातम्यांमध्ये, वर्तमानपत्रामध्ये GSTबद्दल बरंच काही ऐकत असतो. तर हे GST म्हणजे नक्की काय आहे, त्याचे फायदे आणि तोटे काय आहेत, सामान्य माणसाला GSTमुळे काय फरक पडणार आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहूया GST म्हणजे काय. GST म्हणजे गुड्स आणि सर्व्हिस टॅक्स. हा एक इनडायरेक्ट म्हणजेच अप्रत्यक्ष टॅक्स असणार आहे. GSTमध्ये सर्व वस्तू आणि सेवांवर एक समान टॅक्स लावला जाईल. सध्या वस्तू आणि सेवांवर वेगवेगळे टॅक्स आपण भरत आहोत. GST bill pass झाल्यानंतर सर्व वस्तू आणि सेवांवर केवळ एकच टॅक्स लागू होईल, म्हणजेच VAT, excise, service tax सारख्या विविध टॅक्सच्या ऐवजी एकच टॅक्स लागू होईल. भारताच्या सर्व राज्यात समान टॅक्स लागू होईल आणि त्यामुळे पूर्ण देशात कोणत्याही सामानाची किंमत एकच राहील. GST सुरू होताच केंद्र सरकारला मिळणारा एक्साईज आणि सर्व्हिस टॅक्स संपेल. राज्य सरकारला मिळणारा VAT, entry tax, lottery tax, entertainment tax, luxury tax, entry tax इत्यादी सर्व टॅक्सेस संपुष्टात येतील आणि त्याच्याऐवजी GST हा एकच टॅक्स लागू होईल. आता बघूया GST बिलचे फायदे काय आहेत. जर GST bill pass झालं आणि ते एका वर्षभरामध्ये लागू झालं तर आपल्याला GST करप्रणालीचे खूप सारे फायदे मिळणार आहेत. GSTमुळे उत्पादनांच्या किमती कमी होतील. उदाहरणार्थ, समजा एखादी कंपनी एका राज्यात उत्पादन करून नंतर त्याची विक्री दुसऱ्या राज्यात करत असेल तर त्या कंपनीला दोन्ही राज्यांना विविध प्रकारचे टॅक्स भरावे लागतात. त्यामुळे उत्पादनाची एकूण किंमत वाढते. परंतु GSTमुळे कंपनीला वेगवेगळे टॅक्स भरावे लागणार नाहीत आणि त्यामुळे उत्पादनाची किंमत सामान्य माणसासाठी ती कमी होईल. GST बिलचा दुसरा फायदा म्हणजे देशभरात वस्तूंची किंमत एक समान होईल. GSTमुळे पूर्ण देशामध्ये कोणत्याही वस्तूसाठी एकच टॅक्स भरावा लागणार आहे. उदाहरणार्थ, जेव्हा आपण एखादी कार महाराष्ट्रात खरेदी केली किंवा दिल्लीमध्ये खरेदी केली तेव्हा त्यांच्या किमतीमध्ये तेथील राज्यांच्या टॅक्समुळे फरक पडत असतो. GSTमुळे हा फरक राहणार नाही. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे व्यवहारामध्ये पारदर्शकता येईल. GSTमुळे राज्य सरकारला मिळणारे बरेच टॅक्सेस बंद होतील आणि एकच टॅक्स असल्यामुळे व्यवहारात पारदर्शकता येईल, कुठेही असमानता राहणार नाही. त्याचप्रमाणे टॅक्स भरणे सोपे झाल्याने टॅक्सची चोरी देखील थांबवणे शक्य होईल. टॅक्स ऑनलाईन करणे सोपे होईल आणि टॅक्स भरण्यामधील भ्रष्टाचार व उद्योजकांची पिळवणूक होणार नाही. एकाच व्यक्ती आणि संस्थेला एकापेक्षा अधिक वेळा टॅक्स देखील भरावा लागणार नाही.
याचा सरळ सरळ फायदा देशाचे एकूण उत्पन्न म्हणजे GDP वाढवण्यात होईल आणि त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था सुधारेल. परंतु जसे GSTचे काही फायदे दिसत आहेत त्याचप्रमाणे काही तोटे देखील असू शकतात. ते काय आहेत ते आता आपण बघूयात. GSTमुळे राज्य सरकारला मिळणारे टॅक्सेस कमी होतील, त्यामुळे राज्यांची कमाई देखील कमी होईल. सर्व राज्य सरकारांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने सुरुवातीला पेट्रोल, डिझेल, केरोसिन इत्यादी उत्पादनांना पुढील 5 वर्षे GST लागू होणार नाही असे आश्वासन दिले आहे. त्याचप्रमाणे राज्यांचे जे नुकसान होईल त्याची भरपाई देखील पुढील 5 वर्षांपर्यंत केंद्र सरकार करणार आहे. त्याचप्रमाणे GST करप्रणालीमुळे सेवा कदाचित महाग होऊ शकतात, कारण सध्याच्या करप्रणालीमध्ये वस्तूंवरील टॅक्स जास्त आहे आणि सेवा म्हणजे सर्व्हिसेसवरील टॅक्स थोडा कमी आहे. परंतु GSTमुळे जेव्हा एकच टॅक्स सर्वांना लागू होईल त्यावेळेला सेवांचा टॅक्स आपोआप वाढेल आणि त्यामुळे सेवा विकत घेणे महाग होणार आहे. तर मित्रांनो, ही होती GST करप्रणालीबद्दल थोडक्यात मराठीत माहिती. मला खात्री आहे नेटभेटचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. धन्यवाद. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.